देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
चंद्रकांत भारद्वाज. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखांवर खेळ, व्यायाम, योगासनं, चर्चा अशा निरनिराळ्या विषयांच्या माध्यमातून संस्कार देण्याचं वैशिष्ट्यपूर्ण काम केलं जातं. संघाच्या शाखेत गायल्या जाणाऱ्या पद्य अथवा गीत याचंही फार महत्त्वाचं स्थान आहे. ही गीतं कोणाही व्यक्तींच्या अंतर्मनास स्पर्श करतात, भावजागरण करतात आणि सतत कामाची प्रेरणा देत राहतात. ही गीते जे लिहितात त्या गीतकारांचं नाव घोषित किंवा प्रसिद्ध करण्याची पद्धत संघामध्ये नाही, तरीही एका व्यक्तिमत्वाचा परिचय आवर्जून करून द्यायला हवा. संघातील अत्यंत प्रेरक आणि हृदयस्पर्शी गीतांचे गीतकार म्हणून श्री चंद्रकांत भारद्वाज यांची ओळख करून देता येईल. त्यांचा जन्म उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यातील किरठल या गावी एकोणीसशे वीसमध्ये वसंत पंचमीच्या दिवशी झाला. त्यांचे वडील श्री देव शर्मा हे कोटा संस्थानचे अध्यापक होते. आई श्रीमती मालादेवी या धार्मिक आध्यात्मिक स्वभावाच्या होत्या. चंद्रकांतजी चार भावामध्ये सर्वात मोठे होते. दिल्लीमध्ये बी एस सीचा अभ्यास करत असतानाच त्यांनी स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली. एकोणीसशे बेचाळीसमध्ये जुन्या दिल्लीच्या किंग्जवे कॅम्प येथील पिलीकोठी नामक इमारतीस आग लावायला गेलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या गटामध्ये चंद्रकांतजी सहभागी झाले होते. तिथे त्यांना एक गोळीही लागली होती.
एकोणीसशे बेचाळीसचं भारत छोडो आंदोलन विफल झाल्यानंतर चंद्रकांतजी संघाच्या कामाकडे आकर्षित झाले. हळूहळू चारही भाऊ संघाच्या शाखेत जाऊ लागले आणि विशेष नवलाईची गोष्ट म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये मेरठ येथे झालेल्या संघ शिक्षा वर्गात चारही भाऊ एकाच वेळी प्रशिक्षणासाठी दाखल झाले. एकोणीसशे सत्तेचाळीस ते बावन्नपर्यंत चंद्रकांतजी उत्तर प्रदेशातील अलीगड आणि
मैनपुरी येथे.
जिल्हा प्रचारक म्हणून राहिले. पाच वर्षे प्रचारक राहून परत आल्यानंतर त्यांनी बी एड केलं आणि शिक्षकाची नोकरी सुरू केली. एकोणीसशे चोपन्नमध्ये विमलादेवी यांच्याबरोबर विवाह होऊन त्यांनी गृहस्थाश्रमात प्रवेश केला. शिकवण्याची विशेष आवड असल्यामुळे एकोणीसशे बेचाळीसमध्ये गणित विषयात एम एस सी केलं. त्यानंतर एकोणीसशे बासष्टमध्ये हिंदी विषयात एम ए आणि नंतर सहासष्टमध्ये छंदशास्त्र विषयात त्यांनी पी एच डी पूर्ण केली. चंद्रकांतजी यांना विद्यार्थी दशेपासूनच साहित्य आणि त्यातही काव्य विषयाची विशेष आवड होती. देशात कोणतीही एखादी घटना घडली की तात्काळ त्यांचं कविमन जागं होऊन त्याला अनुरूप असं एखादं गीत तयार होत असे. एकोणीसशे चौसष्ट पासष्टमध्ये दिल्लीमध्ये सरसंघचालक श्री गुरुजी यांचा भव्य सार्वजनिक कार्यक्रम झाला. त्यांच्या भाषणापूर्वी जे गीत झालं ते खडा हिमालय बता रहा है डरो न आंधी पानी में हे गीत त्यांच्याच लेखणीतून उतरलं होतं. निरंजन आपटे नावाच्या स्वयंसेवकाने अतिशय तन्मयतेने हे गीत म्हटलं. गीताचे शब्द, स्वर आणि लय यामुळे सारं वातावरण भावूक होऊन गेलं. श्री गुरुजी म्हणाले, आता मला भाषण करण्याची आवश्यकता नाही. मला जे सांगायचं होतं ते सारं या गीतामध्येच आलेलं आहे. हे तर केवळ एक उदाहरण झालं. अशी शेकडो गीतं स्वयंसेवकांच्या कंठात अजरामर झालेली आहेत. ओ भगीरथ चरण चिन्हो पर उमड़ते आ रहे हम, बढ़ते जाना बढ़ते जाना, विश्वमंगल साधना के हम है मौन पुजारी, राष्ट्र में नव तेज जागा, पुरानी नीव नया निर्माण इत्यादी त्यांची गीते अत्यंत प्रसिद्ध आहेत.
अशाच प्रकारे अरुणोदय हो चुका वीर, ले चले हम राष्ट्र नौका को भंवर से पार कर, युग युग से स्वप्न संजोये जो, नया युग करना है निर्माण, हिंदू जगे तो विश्व जगेगा, लोकमन संस्कार करना, मानवता के लिए उषा की, पथ का अंतिम लक्ष्य नहीं है, अशा गीतांची एक मोठी मालिकाच आहे. श्री चंद्रकांत भारद्वाज नाटक, कथा, कादंबरी, निबंधलेखन, अनुवाद, संपादन या सर्वच विषयांमध्ये सिद्धहस्त होते. चरणकमल, खून पसीना और गीत आणि जागरण गीत या पुस्तकामध्ये त्यांच्याच अनेक गीतांचा समावेश आहे. हर्षवर्धन हे नाटक आणि शरदचंद्रिका ही कादंबरी हे त्यांचं प्रकाशित साहित्य आहे. याशिवाय त्यांचं साहित्य मोठ्या प्रमाणात अप्रकाशितच राहिलेलं आहे. असे संघ समर्पित, राष्ट्रसमर्पित, प्रतिभावान लेखक व गीतकार चंद्रकांत भारद्वाज यांचा आठ जानेवारी दोन हजार सात या दिवशी दिल्लीमध्ये देहांत झाला. चंद्रकांत भारद्वाज यांची गीतं यापुढेही संघ स्वयंसेवकांकडून मनःपूर्वक गायली जातील आणि एका प्रतिभासंपन्न कवीच्या लेखणीतून साकारलेली ही गीतं स्वयंसेवकांना निरंतर देशभक्तीची प्रेरणा देत राहतील.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.